सगळे सोयरेचं पटतंय आणि शेवटचा चौथा शब्द आहे मागेल त्या मराठ्याला द्यायचं. तर धनंजय मुंडे म्हणले मागेल त्या तर मागेल त्या जाऊन. आणि त्यांनी कचकुंडोळा हाणला त्या कुच्याला. कशाला हाणला मला नाही माहित, त्यांनी कशाला हाणला मला नाही माहित, त्यांचं दोघालाच माहित त्यांनी एकामेकाला कशाला हाणला. आणि इथं एवढं झालं, इथं धनंजय मुंडे बसलेले आहेत ह्या जागेवर, इथं नारायण कुचे, इथं उदय सामंत साहेब आहे. जागा सांगतोय तुम्हाला मी, जागाला आज मी वाळच मारून ठेवलाय मी कोण कोण बसलेला. इथल्या कोपऱ्यात बच्चू कडू साहेब आहेत, इथं न्यायमूर्ती गायकवाड साहेब आहेत, त्यांच्या शेजारी दुसरे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या पाठीमागं संतोष यादव आहे, त्यांच्या पाठीमागं याच्यावर टेबलावर कोपर ठेवून मंगेश चिवटे कोपर ठेवून इथं सगळ्या समोर चर्चा चालू आहे. सगळे सोयरेचं पटतंय आणि शेवटचा चौथा शब्द आहे मागेल त्या मराठ्याला द्यायचं. तर धनंजय मुंडे म्हणले मागेल त्या तर मागेल त्या जाऊन. आणि त्यांनी कचकुंडोळा हाणला त्या कुच्याला. कशाला हाणला मला नाही माहित, त्यांनी कशाला हाणला मला नाही माहित, त्यांचं दोघालाच माहित त्यांनी एकामेकाला कशाला हाणला. त्यांचा पहिला काही राग होता का आंदोलनासाठी हाणला मला काय माहित नाही बुवा, त्यांचं ते दोघं विचारते एकामेकाला फोनवर काय असेल. आणि सगळ्या सोयऱ्याची इथून ठरलेली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही पलट्या मारायला लागलात आता. मी पहिल्यापासून सांगतोय आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या, आमची व्याख्या तुम्ही घ्यायना. ठीक आहे म्हणले घेत होतो आम्ही. प्रत्येक वेळेस सांगताना सांगतो सगळ्या सोयऱ्याची व्याख्या आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या, सगळ्या सोयऱ्याची मागणी तरच अंमलबजावणी करा, नाही तर करू नका. सरकारला एकच सांगतो मी आज अंतरवालीत, मी तेरा तारखेपर्यंत बोलणार नाही, पण एवढं सांगणं गरजेचं आहे कारण ते काल बोलले म्हणून. तुम्ही जर पलट्या मारल्या तुमचं सरकार मी पलटी केलं म्हणून सांगायचं. तुम्ही मला खोटं बोलून माझ्या समाजात मला येडं काढता, माझ्या समाजापासून मला तोडायचा प्रयत्न करता. तुम्ही मराठ्यांच्या आमदारांना, मंत्र्यांना, भाजपाच्या किंवा शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या बोलायला लावता. मी समाजाला पहिल्यापासून सांगतो, मी आहे त्याच मागणीवर ठाम आहे, मागण्या वाढलेल्या नाही. हे मुद्दाम पसरणार अशी मागणी होती, तसंच केलं, असंच केलं. यांचं म्हणणं काय, तुम्ही बी ऐकलेलं आहे, गिरीश महाजन साहेब होते, हे ज्याची नोंद निघाली ना त्याच्या चुलत्या पुतण्या काक्या आजोबाला मिळतंय, हे मला माहिती आहे, सदुसष्टपासून मिळतंय पहिल्यापासूनच. आपण म्हणतो सगळ्या सोयऱ्याला द्या, ते झाले रक्ताचे नातेवाईक, चुलते पुतणे काके. ते काय म्हणतात मला एकदा इथं गिरीश महाजन ह्याच व्यासपीठावर म्हणले होते, हे काय म्हणले, ज्याची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला देतो आपण, चुलते काके पुतणे हेच की. म्हणलं सगळ्या सोयऱ्याला पाहिजे हो त्याच्या, कारण ज्या मराठ्याची नोंद मिळाली, ज्या मराठ्यांची नोंद मिळाली नाही पण ह्यो कुणबी आहे, ह्यो मराठा आहे, त्याचा पाहुणा आहे, याचा अर्थ ते सोयरा आहे त्याचा गणगोतातला, त्याला द्या. आणि मग म्हणतो ती सोयराच आहे ना, याची नोंदणी कधी, ही त्याचा चुलता, ही त्याचा पुतण्या, इथंच झालेली ती. म्हणलं तुमच्या चुलते आणि पुतण्या केव्हापासून सोयरे झाली? चुलता पुतण्या लग्न करते का एकामेकासंग? ही कोणची व्याख्या आहे त्यांची सोयऱ्याची? इथंच झालेलं आहे. आपण म्हणतो सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा द्या. त्यांनी जज याच्यासाठी आणले होते की त्यांचं म्हणणं होतं तुम्ही सरसकट म्हणू नका, सरसकटला त्यांचं लय दुखत आहे. इथं जाहीर झालेलं आहे. मी काय खोटं बोलतोय का, काय मी एकटा आहे का, काय मराठा समाजासमोर या मीडियाच्या बांधवासमोर बोललो. काही मराठे काही अभ्यासक घरी झोपलेले असतील गोधडीत, आता बडबड करते. याच्या माध्यमातून ऐकलं असं नाही, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून तो मी काय बोलणं चालू इथं. आणि इथं एवढं झालं, इथं धनंजय मुंडे बसलेले आहेत ह्या जागेवर, इथं नारायण कुचे, इथं उदय सामंत साहेब आहे. जागा सांगतोय तुम्हाला मी, जागाला वाळच मारून ठेवलंय मी कोण कोण बसलेला. इथल्या कोपऱ्यात बच्चू कडू साहेब आहेत, इथं न्यायमूर्ती गायकवाड साहेब आहेत, त्यांच्या शेजारी दुसरे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या पाठीमागं संतोष यादव आहे, त्यांच्या पाठीमागं याच्यावर टेबलावर कोपर ठेवून मंगेश चिवटे कोपर ठेवून इथं सगळ्या समोर चर्चा चालू आहे. सगळे सोयरेचं पटतंय. आणि शेवटचा चौथा शब्द आहे मागेल त्या मराठ्याला द्यायचं. तर धनंजय मुंडे म्हणले मागेल त्या तर मागेल त्या जाऊन. आणि त्यांनी कचकुंडोळा हाणला त्या कुच्याला. कशाला हाणला मला नाही माहित, त्यांनी कशाला हाणला मला नाही माहित, त्यांचं दोघाला माहित, त्यांनी एकामेकाला कशाला हाणला. त्यांचा पहिला काही राग होता का आंदोलनासाठी हाणला मला काय माहित नाही बा. त्यांचं ते दोघं विचारते एकामेकाला फोनवर काय असेल. आणि सगळ्या सोयऱ्यांची इथून ठरलेली गोष्ट आहे, घेतो म्हणले आम्ही ती. न्यायमूर्ती कशासाठी आणले चार तुम्ही, सचिव कशासाठी आणले? पांचाळ सर सुद्धा होते. अरे असा कलेक्टर तर महाराष्ट्रात लागणार नाही, खरं सांगतो, कौतुक नाही करत, खूप कलेक्टर आपला जालना जिल्ह्यात चांगला आहे, खोटं नाही बोलत. जात भीत जळू द्या तिकडे, ते कोणचे असन काय असन, इमानदार माणूस आहे. सगळे इथं बसलेले होते. अरे एक नाव राहिलं ना, विभागीय आयुक्त आर्दड साहेब, ते तर मुंबई पोत होते माझ्या संग, वाशी, लोणावळा, आणखीन दोन चार जण ते बी होते. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या लिहून देऊ देऊ मग बरगडं दुखले, हात दुखले, शपथ सांगतो राव मी. हे धोका द्यायला लागलेत मला, ते खोटं ठरविते, तुम्ही खोटं ठरू नका. तुमच्याशिवाय मला कोणी नाही, समाजाला जाहीर सांगतो मी. हो, हे सरकार मला खोटं ठरवील.
हे मीडियाच्या बांधवाला सांगतील, घंटा घंटा प्रेस घेतील, आपले बी काही अभ्यासक उठतील, आपल्या आंदोलनातून काही नवीन अभ्यासक झालेले ते बी खूप आता वळवळ करायला लागले, कुणालाही पुढं घालतील. मी ज्या गोष्टीवर ठाम आहे त्याच गोष्टीवर ठाम आहे. हे घेतच नसतील तर तुम्ही असं समजा, माझ्या समाजाच्या लेकराला धोका दिला आणि मी सुद्धा तुमचंच लेकरू आहे, आपल्या लेकराला धोका दिला ही भावना ठेवा. त्यांचं ऐकून विखरून जाऊ नका, वाटोळं होईना आपल्या लेकरांचं. जाऊ द्या, एखादा डाव फेल गेला तर गेला. मराठ्यांनी हुशार व्हायचं आता. पन्नास बाऱ्या म्हणायचं नाही, मुंबईला गेलो तर इकडे गेलो, दिल्लीला गेलो, का सातत्यानं लढावं लागणार आहे तेव्हा आपल्याला मिळणार आहे. ते लढतेत, ओबीसीचे नेते सातत्यानं लढतेत म्हणून त्यांच्या जातीला मिळालं. एकदाच लढलो तर कदारल्यासारखं करायचं नाही. झाली चक्कर तर झाली मुंबईला, काय करता मग आता फसल्यावर दुसरी एक काढू मग. मग ह्या चक्रात मी त्यांचं ऐकलं, माघारी आलो, काय डाग लावते ते लावू द्या मला. आता दुसऱ्या चक्रात तुम्ही जेव्हा माघारी चला म्हणता तवाची तुम्ही म्हणले का पाटील तुम्ही आता इथं बसा, इथं गोटा ठेवला, या गोट्यावर बसा. आम्ही जेव्हा म्हणतो मुंबईतून बाहेर चला तेव्हा आम्ही त्या गोट्यावर खुशाल टेकून झोपतो. पण पण त्यांनी जर सांगितलं माझ्यावर उलटाले. बघा, आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. मला हॉस्पिटलला जावंच लागणार आहे कारण खूप त्रास व्हायला लागला. तरीही सांगतो, आजचा दिवस आपल्यासाठी लय महत्वाचा आहे. यांनी माझ्याविषयी असे डाव टाकतील, कदाचित एखाद्या दिवशी तुमच्या वेळेस बी टाकतील. मग मी असंच म्हणायचं का तू चुकीचा आहे, माझ्याकडून एखादी चूक झाली तर मला दोषी धरण्यापेक्षा मार्ग काढून पुन्हा लढू. छत्रपती शिवराय लढताना एखाद्याच्या दहा पावलं मागं सरकाले, एखाद्या वेळेस तह केला असेल किंवा काय केलं असेल, पुन्हा जोमाने लढले. एखादी चूक झाली एखाद्या सैन्याकडून, मी सैनिकच आहे तुमचा, थोडक्यात मुलगाच आहे, पण हटलो नाही, कोणाच्या रुपयाला शिवलो नाही, कोणाच्या चहाला शिवलो नाही, कसलाच लाजणार नाही. आणि मरणाच्या शेवटच्या घटका मोजायची वेळ आली तरी तुमच्याच पायाशी मरण, पण तुमच्याशी गद्दारी करणार. यांनी बरोबर हेरलाय, आता डाव टाकलाय. मराठ्याला आरक्षण कसं मिळवून द्यायचं नाही. एकीकडून ओबीसीची टोळी उठिली वरची आणि एकीकडून सरकारनं सांगायला सुरू केलंय सगळ्या सोयऱ्याची पहिलीच अंमलबजावणी झाली, काय करायची गरज आहे आता, पण नातेवाईकाला पहिलं दिलेलं आहे.
ते चंद्रकांत दादा तर म्हणले फडणवीस साहेबने मागच दिलंय सगळ्या सोयऱ्याची याची अंमलबजावणी आपल्या नातेवाईकीच्या. मग आम्हाला माहीत नाही कधी दिली म्हणून. एकाची नोंद निघाली की सगळ्याला निघाली, त्याच्या आजा पंजा चुलता पुतणे काके आत्या सगळ्याला निघतंय, आम्हाला माहिती आहे. अरे आपलं ठरलंय काय, सगळे सरसकट मागणी आमची. बघा मागणी बदलली का मग आपली सरसकट आहे. तुम्ही म्हणले त्यांचं लय दुःख होतंय बाबा, सरसकट नको, गिरीश महाजनच म्हणले. हां म्हणलं जाऊ द्या बाबा, मग दुसरं काय तर म्हणले सगळे सोयरे. तरी धनंजय मुंडे साहेब चतुर आहे, ते एवढं म्हणी आयला हे सगळे सोयरे म्हणल्यावर ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला म्हणल्यावर एकाच मराठीत जरी सापडली तर अर्धा महाराष्ट्रात येडा येईल. आणि म्हणलं मग सरसकटला दुसरा जोडीदार दुसरं काय आहे मग सगळा सोयराच आहे त्याचा, कारण एका मराठीत अख्खा महाराष्ट्रात नातं आहे. आणि म्हणले मग एकूण एकच झालं. आणि म्हणलं मग ते द्या नाही तर हे द्या, कोणचं द्या. आता सगळ्या सोयऱ्यात जर तुम्ही फसिलं, उदय सामंत साहेब सुद्धा होते, तुम्ही जर सगळ्या सोयऱ्यात फसवलं, आमची व्याख्या नाही दिली, ती अंमलबजावणी आम्हाला मान्य नाही. आमच्या पहिल्याच मागणीवर ठाम आम्ही सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र. काय करणार आम्ही? काय चुकीचं केले? मागण्या वाढल्या नाही, बदलल्या नाही. हैदराबादचं गॅजेट कसं काय लिहित नाही तुम्ही? आंतरवालीत आमचे दोन एकर जमीन सापडी सात बारा आहे, कसं काय देत नाही तुम्ही? सात बाराची देत नाहीत म्हणजे ही तर दादागिरी झाली. त्याच्यामुळं यांनी वेगळे वेगळे डावं टाकून हे करणार आहे. आणि ही अंमलबजावणी जर त्यांच्याच व्याख्याप्रमाणे झाली, आपल्याला मान्य नाही, गुलाल फिलाल उधळायचा नाही. यांनी आपल्या गुलालाचा जर वाशातला अपमान केला, यांच्यावर गुलाल रुसलाच पाहिजे विधानसभेला. हा, मी शेवटपर्यंत लढतो. आता जर मी नाही ऐकलं तर ते मला आता बदनाम करणार आहे. त्यांची आता शेवटची फाईट आहे माझ्यासंग, कारण त्यांनी छगन भुजबळनी पडेल गळेल सळेल बरेच गोळा केलेत त्यांनी, ही लढून बघणार आहे माझ्यासंग शंभर टक्के. सरकार काहीतरी आणणार आहे आता सापडून, येडं वाकडं काही पण येडं वाकडं कळतंय, कारण माझ्या आई बहिणी बी बसलेल्या आहेत सगळ्या, काही पण सापडून आणणार ते आता. आणि आजकाल असे ॲप निघालेत, चालता चालताच अंगातला शर्ट गळून पडतो. खरं आहे का खोटं आहे? त्याच्यामुळं थोडे सावध बी राहा. हे काही बनू शकते, मला फक्त मराठ्यांपासून लांब लावायचं. ते खरंच सांगतो मी, त्यांच्या तोंडातला शब्द मी नाही सांगायला पाहिजे, सांगतो. ते म्हणते तिने रंजिश केली, याने पीठच माग केलंय जरांगेने आपलं.
इतके जळत आहेत त्या मायावर. ते म्हणते याने सगळा चुथडा केलाय. आपल्याला वाटलं होतं बारीक आहे, ऐकन पुढं चालून गोड बोलून देऊ ढकलून दिलं चॉकलेटाचा झाला झाला लेमन गोळी फेमन गोळी दिली तर जमलं तर जमलं. पण ते नाही त्यांच्या लेमन गोळ्यानी मला काय व्हायना आणि पाची पकना नाही काही होत. त्यामुळे त्यांच्या ध्यानात आलं याला आता बदनाम करून संपवल्याशिवाय पर्याय नाही. कोण बाजूला गेलं, कोण नाही बाजूला गेलं माझ्यापासून, कोण गेलंय? जो माया जातीच्या मागणीपासून लांब जातो त्याला मी सोडून देतो. काय वाईट भूमिका आहे माई? तुम्ही शाखा मी शाखा तो जातीच्या रवणा लापटवणी जातीपाशी. अरे दुसऱ्यापाशी लाचार म्हणून राहण्यापेक्षा आपले विचार आणि आपली जात दुसऱ्यापाशी घाण ठेवण्यापेक्षा अरे आपल्या जातीपाशी राहू ना, चार शांदी लुटून लवीन खवळण, काय फरक पडला? उद्या तीच देवापेक्षा मोठं छत्र आपल्यावर धरीन हीच जात. काय गरज पडली कोणाची आणि काय मिळणार आहे? प्रसिद्धीला आले किती, काय केले किती, मेळ नाही लागला भाऊ. टीव्ही किती दिवस असती, चलती किती दिवस असती, मायावर बी बोलतोय मैत्री चलती किती दिवस राहिलं, मला काय अशीच मस्ती राहील का आयुष्यभर मायाच मागं राहते, त्याचा काय भरोसा आहे दादा? हाही तोपर्यंत आपल्या जातीला मिळून द्यायचं ही भूमिका आपली असली पाहिजे. आपली चलती आहे ना तवर जातीला मिळून द्यायचं. कोणचं पोरग येऊ द्या मराठ्याचं, ओबीसीचं, आता महाज्योतीचे सुद्धा काल पोर आले होते. काही काम सांगू द्या, लगेच मंत्र्याला सांगतो करा तेवढं, लागत आहे सोयीनं बिचाऱ्यांचं. हाही तोपर्यंत मिळाला पाहिजे या भूमिकेचे. मी कधीच ओबीसी मराठा म्हणत नाही, कधीच. मग आता यांचे डाव वेगळे वेगळे टाकू शकते, हे बदनाम करू शकते, काही सापडून आणू शकते, टाकणार, बदनाम करायचा प्रयत्न करणार. तुम्हाला सांगतो, तुम्हाला बदनाम करणं किंवा मला बदनाम करणं म्हणजे आपल्या जातीचं वाटोळं होणं आहे. फक्त आपली बुद्धी आता आपणच चालवायची. कमून दुसऱ्यावर भरोसा ठेवायचा बुवा, कमून ठेवायचा. दुसऱ्याने सांगितलं पटतंय आपल्याला, म्हणजे एक मन आहे काहीतरी सोनारानेच कान टोचले पाहिजे. आपण.